श्री स्वामी समर्थ. आज आपण श्रीकृष्णांनी सांगितलेली एक कथा पाहणार आहोत. तुळशीपाशी रोज दिवा का लावावा? एकदा अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारले, हे माधवा, प्रत्येक हिंदू घरात तुळशीपाशी दिवा का लावतात? यामागे नेमके रहस्य काय आहे? तेव्हा श्रीकृष्ण मंद हसले आणि म्हणाले, अर्जुना, ही फक्त परंपरा नाही, ही भक्ती आणि संरक्षणाची गुप्त शक्ती आहे. कृष्ण पुढे सांगू लागले, पूर्वी एका साधी श्रद्धाळू स्त्री होती. ती रोज सकाळ संध्याकाळ तुळशी पू तुळशीची पूजा करायची आणि संध्याकाळी तुळशीपाशी एक छोटासा दिवा लावायची. तिच्याकडे धन नव्हतं, वैभव नव्हतं, पण तिच्या घरात नेहमी शांतता होती. एके दिवशी यमदूत तिच्या घराजवळ आले, पण घरात पाऊल टाकताच ते थांबले, कारण तुळशीपाशी पेटलेला दिवा तेजाचे संपूर्ण घर उजळून टाकत होता. तेज इतकं प्रभावी होतं की यमदूतांना पुढे जाता येईना. ते थेट वैकुंठात गेले आणि श्रीकृष्णांना म्हणाले, प्रभू, त्या घरात आम्हाला प्रवेश करता आला नाही. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, कारण त्या घरात तुळशीपाशी दिवा पेटतो आहे. जिथे तुळशी तुळस आणि दिवा एकत्र असतो, तिथे माझी श्रद्धा कायम असते. तुळशीपाशी लावलेला दिवा फक्त प्रकाश देत नाही, तो पाप नष्ट करतो, दुःख दूर करतो आणि घराभोवती अदृश्य संरक्षण कवच निर्माण करतो. जो मनापासून रोज तुळशीपाशी दिवा लावतो, त्याच्या घराला अकाली संकट येत नाही, त्याच्या पितरांना शांती मिळते आणि त्याच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. म्हणूनच अर्जुना, तुळशीपाशी दिवा लावणं म्हणजे माझ्या चरणाशी दीप अर्पण करणं आहे. ज्या घरात तुळशीपाशी दिवा पेटतो, त्या घरात अंधाराला स्थान नाही, असे श्रीकृष्ण म्हणाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.